जळगाव पोलीस रावेर पोलीस स्टेशनतर्फे सायबर जनजागृतीकरिता मोहीम चालू आहे. त्या दरम्यान सध्या जो फ्रॉड चालू आहे डिजिटल अरेस्ट, त्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती तुम्हाला सीबीआयकडून बोलतो, तुमच्या आधार कार्डवर एक ड्रग पार्सल आलेला आहे असे सांगतो आणि तुमच्याकडून तुम्हाला आता आम्ही अरेस्ट केलेला आहे असे सांगून तुमच्याकडून खंडणी वसूल करतो. असा कोणताही प्रकारचा फेक कॉल किंवा एखादा असा फोन आल्यास त्याच्या धमकीला तुम्ही बळी न पडता तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. तुम्ही सध्या पेपरला वाचत असाल की डिजिटल अरेस्ट केलं म्हणून मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे. त्याकरिता तुम्हाला आम्ही माहिती देत आहोत. धन्यवाद.